अवतार धारण केलेले आहेत. हे जे ब्रह्म देवापासून आलेली जी शृंखला यांची जी आहे पूर्वज ब्रह्मदेव, त्यानंतर ब्रह्मदेवाचा पुत्र मरीची, मरीचीचा पुत्र नाही का मरीचीपासून झालेले आहेत. कोण आहे? मनु. मनु मनुपासून जे की आहे पुरंजय आहे, त्याच कुळामध्ये जन्माले आलेले अंबरीश आहे, आपला मानधाता आहे. मानधाताच्या काही कशा पिढ्या गेल्या, त्या मुख्य पिढीमध्ये मग नंतर अंबरीश जन्माले आले. अंबरीश जन्मल्यानंतर जे त्रेदासू आहे त्याच्यामध्ये भरपूर अशा पिढ्या होऊन गेलेल्या आहेत. आणि त्रेदासूचे जे सत्यव्रत आहे त्याच कुळामध्ये सत्यव्रत, सत्यव्रत त्याला त्रिशंकू म्हणायचे. का सत्यव्रत एवढा काही तपस्वी होता का त्याला एक दुसरा स्वर्ग निर्माण करायचा होता. परंतु वशिष्ठ मुनींनी सांगितलं, त्याला मान्यता नाही दिली. मग वशिष्ठ ऋषीचे दुश्मन मित्र कोण होते? विश्वामित्र. विश्वामित्राकडे गेले मग हे, कारण ते त्याचे ते ब्रह्म नाही का ब्रह्मज्ञानी बनण्यासाठी ते म्हणे मी ब्रह्मवेत्ता, हे मी हे म्हणत होते मी ब्रह्मवेत्ता. मग त्यामध्ये विश्वामित्राकडे गेल्यानंतर त्या त्रिशंकून त्यांचं एक त्रिशंकू असं स्वर्ग निर्माण केलं. आणि त्या सत्यव्रताच्या फांदीमध्ये जन्माला आलेले हरिश्चंद्र राजा माहित आहे तुम्हाला नाही का? हरिश्चंद्र राजा हे त्याच कुळामध्ये जन्माले आले. सत्यव्रत, वडिलाचं नाव लागलं त्याला सत्यव्रत हरिश्चंद्र राजा. पत्नी तारामती नाही का, रोहिदास मुलगा. हे त्याच्या फांदीमध्ये ती फांदी चालत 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 असे अनेक त्यामध्ये त्यांचे नाही का पिढ्या निर्माण झाल्या. त्यानंतरची जी पिढी आहे सगर, सगर सुद्धा त्याच पिढीमध्ये जन्माला आला. सगरचा सगरचे साठ हजार मुलं, किती? साठ हजार मुलं यांनी अश्वमेघ यज्ञ करण्याचं ठरवलं, एक क्षत्रिय राज्य म्हणून.
सगरचे मुलांनी घोडा सोडला आणि तिकडे काल आपण बघितलं होतं देहूती आणि कर्दमाचा मुलगा जो आहे कपिल मुनी, ते ध्यानस्थ आणि तपश्चर्येला बसून होते. इंद्र कपटी आहे, इंद्राला असं वाटलं का हा आपलं स्वर्गासन घेण्यासाठी हा तप करत आहे, मग याच्या तपामध्ये आपल्याला विघ्न आणायचं आहे, म्हणून यांनी सोडलेला सगरनं हा अश्व यांनी चोरला आणि कुठं नेऊन बांधला? कपिल मुनीच्या आश्रमासमोर. मग यांना असं वाटलं, आता हे बघितलं, अरे कोण कुठं गेला अश्व, कुठं गेला अश्व, कुठं गेला असेल अश्व. बघता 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 तो कुठं दिसला? कपिल मुनीच्या आश्रमात. मग कपिल मुनी होते ध्यानस्थ, हे साठ हजार मुलं सगरचे हे गेले तिथं. हे मुनी, हे मुनी, माझा अश्व का चोरला? आता ते निरपराध बिचारे, त्यांना काही माहिती नाही आणि ते काही नाही, ते ध्यानस्थ. हा उठत नाही म्हणून सगरच्या मुलानं लात मारली. जशी लात मारली तसे कपिल मुनी हा चोवीस अवतारापैकी भगवंताचा अवतार आहे. जे विष्णूजीचे चोवीस अवतार झाले त्यामध्ये कपिल मुनी हा सुद्धा एक चोवीस अवतारापैकी एक अवतार आहे. जसंही लात मारली तशीच त्यांना जाग आली. जसंही जाग आल्यानंतर ते त्यांच्या डोळ्यासमोर किती जण दिसले? साठ हजार सगरचे मुलं दिसल्याबरोबर आपल्या डोळ्यातून अग्नी प्रज्वलित केली आणि संपूर्ण साठही हजार मुलं जळून खाक झाले. त्यामधला एक राहिला होता फक्त असमंजस, तो सात्विक वृत्तीचा होता. हे साठ हजार होते, हे विचित्र नाही का, विचित्र रूपाचे होते, त्याच्यामुळं तो असमंजस राहिला. मग आता हे साठ हजार मुलांचा आपला कसा उद्धार होईल बा, म्हणून त्या असंजमसनं काय केलं, असमंजस त्यांनी गंगा अवतरित होण्यासाठी तेव्हापासून प्रयत्न केले. त्यांनी तपश्चर्या केली परंतु गंगा अवतरित नाही झाली. त्यानंतर अंशुमन त्यांचाच अंश असं म्हणजेच अंशुमननं सुद्धा आपली तपश्चर्या एवढी केली परंतु त्यालाही लाभ मिळाला नाही. मग अंशुमनच्या यामध्ये एक दिलीप राजा होऊन गेला त्यांच्याच वंशामध्ये. त्या दिलीपनं सुद्धा एवढी घनघोर तपश्चर्या केली पण तरी काही उपयोग झाला नाही. म्हणजे याचा अर्थ ती तपश्चर्या व्यर्थ गेली का? नाही, व्यर्थ नसते जात. ती तपश्चर्या समोरच्याला मदत करतं. मग त्यांच्या कुळामध्ये जन्माले आले ते आहे कोण? भगीरथी, भगीरथ.
भगीरथ जन्माले आले. भगीरथनं मग एवढी तपश्चर्या केली, एवढी तपश्चर्या केली. कोणाची? माझ्या भोल्याची, शिवाची तपश्चर्या केली एवढी. कोणाची? भोले भोले.
हाँ मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा,
टाळ्या.
मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
जय हो. सुन महादेवा हो, गंगा जटा तुनी वाहे, सुन महादेवा, तूने काहे को जोग ले ले,
तूने काहे को जोगन ले ले, तूने काहे को जोगन ले ले, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा.
माझ्या भोल्याची एवढी तपश्चर्या केली, एवढी तपश्चर्या केली आणि भगीरथाला शिवजीनं दर्शन दिलं. सांग भक्ता, काय इच्छा आहे तुझी? भगवंताला नतमस्तक होऊन त्यांनी सांगितलं, हे प्रभू, हे देवादिदेव महादेव, माझी दुसरी काही इच्छा नाही, फक्त माझे जे पूर्वज आहे साठ हजार माझे पूर्वज आहेत आणि ते नरकामध्ये पडलेले आहेत, त्यांचा उद्धार करण्यासाठी फक्त मला एकच पाहिजे का जी गंगा ब्रह्माजीच्या कमंडलूमध्ये आहे ती फक्त धर्तीवर यावं आणि माझे पूर्वजांची जे रक्षा आहे त्यामध्ये विसर्जित करून ते पुण्यात्मा बनावं, एवढी इच्छा आहे. भगवंतांनी ते सहाय्य केलं, भगवंतांनी त्यांना नाही का आणलेली आहे. अशा प्रकारे त्याच्या त्याच वंशामध्ये नभाग नावाचा राजा होऊन गेला. त्याच वंशामध्ये असे काही पिढ्या झाल्यानंतर खटवांग आहे ऋषी जन्माले आले. खटवांग ते संतांनी त्यावर केलेला आहे. खटवांग एक क्षण राहिला खटवांग राशी, भाग्य दशा त्याची प्राप्त झाली, ते खटवांग ऋषी. आणि त्यामध्येच त्याच पिढीमध्ये एक अज नावाचा राजा जन्माला आला. बघा, ही ब्रह्माजी पासून आलेली शृंखला, ब्रह्माजी पासून. आणि अज नावाचा राजा, आणि अज पासून कोण जन्माला आलं? दशरथ राजा. आपण सूर्यवंशामध्ये जो रघु होता तो सूर्यवंशी होता. हे जे आपण सांगितलेलं आतापर्यंत हे रघुवंशाची फांदी आहे आणि ही जी फांदी आलेली आहे हे प्रियवतापासून आलेली आहे. प्रियव्रत हा मनुचा पहिला मुलगा आहे मोठा, आणि तिथून ही फांदी आलेली आहे तर राम श्रीराम प्रभूपर्यंत आलेली आहे. त्याच्यानंतरची भरपूर झालेली आहे, पण आपल्याला तिकडे समोर जायचं नाही. मग या वंशामध्ये भगवान प्रभू नाही का, तर झालं काय, अज आणि दशरथ, हा दशरथ शब्दभेदी बाणामध्ये प्रवीण होता. शब्दभेदी बाण फक्त एकमेव दशरथ राजा हात चालवत होता. जिथं शब्द पडला तिथं बिलकुल बाण.
आणि असा एवढा पराक्रमी त्यावेळेस दहा हजार वर्षापर्यंत दशरथाच्या नाही का राज्यामध्ये दुष्काळ पडला, पाणीच नाही. मग इकडे देव आणि असुराचं युद्ध होणार, तर त्यावेळेस बृहस्पती हे देवांचे गुरु, त्यांनी सांगितलं, हे इंद्रा, तुला जर वाचायचं असेल याच्यामधून पराजय तुझा थांबवायचा असेल तर तू दशरथाकडे जा आणि त्याला म्हणाव का आलेलं माझ्यावर संकट आहे, तुम्ही युद्धाला स्वर्गामध्ये या माझ्याकडे. मग त्या पद्धतीनं इंद्र आला. इंद्रानं दशरथाला सांगितलं आणि दशरथ मान्य झाला. दशरथ मान्य झाला. दशरथ मान्य झाल्यानंतर मग युद्ध जेव्हा चालू झालं नाही का, त्यावेळीची गोष्ट आहे. युद्ध कर आता ते युद्धाच्या अगोदरची गोष्ट आहे का ही जी एक त्यांची पत्नी आहे ती अतिसुंदर होती बघायला. सर्वात जास्त जे प्रेम होतं दशरथाचं कोणावर होतं? दशरथाच्या पत्न्या किती? नाही तोंडानं सांगणं होत तर बोटानं तरी सांगा, नाही का? दशरथाच्या दशरथ राजाच्या तीन पत्न्या होत्या. मोठी कोणती होती? कौशल्या, कौशल देशाची नाही का, आणि कैकय्या नाही का, कैकय्या नाही दुसऱ्या नंबरची सुमित्रा, तिसऱ्या नंबरची कैकई नाही का. आता ह्या तीन पत्न्या होत्या, त्यामध्ये कैकई सर्वात लहान होती. तुमचंही समजा तुम्हाला दोन अपत्य आहेत किंवा तीन आहेत तर सर्वात प्रेम कोणावर राहील तुमचं? लहान असेल ते काही सांगायची गोष्ट नाही. तसंच दशरथ राजाचं प्रेम सर्वात जास्त कोणावर होतं? कैकेयीवर होतं नाही का. आता ही कैकेयीला माहेरी असताना त्यांच्याकडे एक मुनी महाराज ऋषी गेले, आदरातिथ्य त्यांनी केलं आणि या कैकेयीनं काय केलं माहित आहे का? त्यांची मनोभावे सेवा केली. कशी? मनोभावे सेवा केली. अशी सेवा केली का कधीही आठवू दिलं नाही दादा, नाही का? आपल्यासारखं नाही का, आपल्या घरी जर संत वगैरे आले नाही का, तर त्या संतांचं एवढं तुम्ही आदरातिथ्य करता. खरंच मी माय मावल्या बघितल्या, आता जे तीर्थानं पाय धुतात ना त्या तीर्थाचं प्राशन करतात.
हा भाव आहे तुमचा. तसंच त्या कैकेयी मातेनं, माता नाही झाली होती तेव्हा, ती ती मुलगीच होती. तिनं एवढं काही त्या ऋषीची नाही का मनाभावापासून सेवा केली नाही, परंतु ती सेवा करत असताना थोडीशी मुलीच्या मनामध्ये आलं एक मस्त थट्टा म्हणून नाही का, तिनं काय केलं माहिती आहे का, ऋषी झोपेमध्ये होते, झोपले असताना हिनं काय केलं, पहिलेच्या पूर्वीचे तावे, आताचे तवे का पूर्वीचे तवे, तवे असायचे चुल्यावर आणि त्याला खालून काय असायचं का, आता आहे का, आता नाही, तेव्हाची गोष्ट आहे. तर ते तव्याचं काळं काढलं हिनं आणि त्या ऋषीला मूश नाही का पूर्ण चेहऱ्याला लावलं आणि चेहऱ्याला लावल्यानंतर ऋषी उठले मग जागे, त्यांना काही माहीत नाही, पण ते आरशामध्ये बघायला गेले तर त्यांना काय दिसलं, ते काळं काळं तोंड दिसलं. ते त्यांना राग आला, त्यांनी कोण लावलं बा, बघितलं, हे हसायला लागली जवळच असलेली. तर ऋषीनं विचार नाही केला त्यावेळेस, ऋषीनं हा विचार नाही केला का हिनं आपली सेवा केली, कारण ऋषीचा स्वभाव आहे, यांनी काही नाही माझ्यावर तू अशा प्रकारचं एक कृत्य केल्यामुळे जा तुला श्राप देतो, तुला कोणीही चांगलं म्हणणार नाही, तुला कोणीही चांगलं म्हणणार नाही, तुझं नाव तर कोणी घेणार तर नाहीच, पण कोणी ठेवणारही नाही कोणाचं नाव आहे काय, काही काही नाव कोणाचं नसणार, तुझं नावही ठेवणार नाही कोणी. एवढंच काय, तुझा स्वतःचा मुलगा होईल ना तो तुला तीळ मात्रही तुझ्या प्रेम करणार नाही, एवढा श्राप देऊन टाकला हो. परंतु काय झालं माहिती आहे का, परंतु एक गोष्ट तू चांगली केली, माझी मनोभावे सेवा केली, त्यामुळं तुला मी एक उशाप देतो का ज्या हातानं तू माझी सेवा केली तो हात तुझा वज्राचा होईल. कशाचा? वज्र कठीण नाही का, वज्राचा होईल. ज्या हातानं माझी सेवा केली तो हात तुझा वज्राचा होईल. हा उशापही देऊन दिला. मग इकडे दशरथाला बोलावलेला आहे इंद्रानं युद्धाकरिता, आणि ही कैकया जिच्यावर प्रेम जास्त आहे ती कैकया म्हणते, स्वामी मी तुमच्या सोबत येतोय, कारण ती सुद्धा युद्धामध्ये पारंगत होती.
आणि दशरथ राजाचं प्रेम तिच्यावर जास्त असल्यामुळं त्यांनी काही नकार दिला नाही, नाही का? चाल म्हणून ती तुमची सारमी तुमची सारथी सारथी बनल. निघाले युद्धाला. असुर आणि देव आणि दशरथ राजाचं सैन्य घनघोर युद्ध झालं झालं घनघोर युद्ध झालं. पण युद्धामध्ये काय झालं माहिती आहे का? दशरथ राजाच्या रथाचा पहिया ची आग तुटली. आता कसं करावं, आता कसं करावं, मग रथ कसा चालणार? ही तिथून उतरली आणि आपला हात वज्राचा होता, तो वज्राचा हात घातला त्या चाकामध्ये, सांगितलं युद्ध करा. आणि त्या युद्धामध्ये दशरथ राजाचा विजय झाला. आणि विजय झाल्यानंतर दशरथ राजा म्हणतो कैकेयीला, हे प्रिये, तू मला एवढं मोठं साह्य केलं, तुझ्यामुळं मी युद्ध जिंकलो, तर तुला माग काय मागायचं आहे? कैकेयी हुशार होती. कैकेयी म्हणते, स्वामी मी तुम्हाला जे दो वर दोन मागणार आहे, पण मी ते आज नाही मागत, हे तुमच्याकडे धरवर ठेवतो मी, जेव्हा मला आवश्यकता पडेल त्यावेळेस हे दोनही वर मी तुम्हाला मागेल. कसे ठेवले ते? धरवर ठेवले, नाही का? तर धरवर ठेवले. इकडे एक कडी येते, यातलाच भाग आहे. रावणाचा जन्म झाला होता. रावण हा सुद्धा शिवभक्त होता. मग रावणानं शिवजीची एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली का भगवंत प्रसन्न झाले पाहिजे म्हणून आपले दहाही शिर तिथं अर्पण केले. एवढी भक्ती केली. आपण करतो का? आपण शिर तर सोडावं नाही का? आपण साधा नाही का, साधं जर समजा मनाचं नैवेद्य जरी त्याला द्यायचा असला तरी त्याला नैवेद्य एवढू साक देतो आपण, एवढू साक.
त्यानं दहा शिर तिथं कापून ठेवले. तुम्ही ज्यावेळेस वर्गणीला हे महाराज लोक फिरतात ना, आपल्या घरी येतात ना, पाचशेची देऊ का दोनशेची देऊ, पाचशेची देऊ का दोनशेची देऊ, नाही का, असं तुमच्यामध्ये चल बिचल असतंय दादा. अरे त्यानं तर आपलं समर्पण केलं, तुमचं कुठं स- देवासोबत समर्पण आहे? समर्पण जर असतं तर असं नाही होत. अरे मनाच्या योगानं जे हातात आलं ते दिलं, असं असतं. दानाचा महिमा आला तर सांगेल मी तुम्हाला. आपले हात दान देण्यासाठी लट लट कापतात, नाही का? तर ज्यावेळेस रावण हा.